आयपीएल 2025च्या सर्व संघाचे कॅप्टन ऑफिशियली अनाऊन्स झालेले आहेत. कुठल्या संघाचा कॅप्टन कोण असणार आणि त्यांचे मानधन किती असेल हे या व्हिडिओमधून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 10, कोलकाता नाईट रायडर्सने अजिंक्य रहाणेला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 1.5 करोड मानधन दिले आहे. नंबर 9, रॉयल चॅलेंजर्सने रजत पाटीदारला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 11 करोड मानधन दिले आहे. नंबर 8, गुजरात टायटनने शुभमन गिलला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 16.5 करोड मानधन दिले आहे. नंबर 7, दिल्ली कॅपिटलने अक्षर पटेलला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 16.5 करोड मानधन दिले आहे. नंबर 6, मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 16 करोड 35 लाख रुपये मानधन दिले आहे. नंबर 5, चेन्नई संघाने ऋतुराज गायकवाडला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 18 करोड मानधन दिले आहे. नंबर 4, राजस्थान रॉयलने संजू सॅमसनला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 18 करोड मानधन दिले आहे. नंबर 3, sunrisers हैदराबादने पॅट कमिन्सला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 18 करोड मानधन दिले आहे. नंबर 2, पंजाब संघाने श्रेयस अय्यरला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 26 करोड 75 लाख मानधन दिले आहे. नंबर 1, लखनौ सुपर जायंटने ऋषभ पंतला कॅप्टन घोषित केले आहे आणि त्याला 27 करोड मानधन दिले आहे. तर मग यापैकी तुमचा आवडता संघ कोणता आणि तुम्ही कोणत्या संघाला सपोर्ट करता, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.